सिडको हडको भागात होणाऱ्या गुंडागर्दी, त्यासोबतच शाळा परिसरामध्ये छेडखानीबाबत बंदोबस्त करण्यात यावा. आज दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांना देण्यात आलं सर्वपक्षीय सामाजिक संघटना आणि पत्रकार बांधवांच्या वतीनं निवेदन. सिडको हडको भागात मोठ्या प्रमाणात गुंडागर्दी तसंच शाळा परिसरामध्ये छेडखानीबाबत बंदोबस्त करण्यात यावा. डीबी पथकाच्या माध्यमातून शाळा परिसरामध्ये पोलीस तैनात करण्यात यावं. त्यासोबतच वर्दळीचे ठिकाण याही ठिकाणी पोलीस तैनात करण्यात यावं. या आशयाचं निवेदन एकोणवीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांच्याकडे देण्यात आलं. या शिष्टमंडळामध्ये माजी उपमहापौर विनय गिरडे पाटील, भारतीय जनता पार्टीचे नेते वैजनाथ देशमुख, पत्रकार बापूसाहेब पाटील, राजू लांडगे, संजय इंगेवाड, उदय देशमुख, सतीश पाटील बसवदे, संदीप कदम, पत्रकार दिगंबर शिंदे, रवी थोरात, सदाशिव पाटील कदम, किशोर देशमुख, संतोष हंबर्डे, अशोक मोरे, पुंडलिक मस्के, नवनाथ कांबळे, गिरीधर मैड, नरेंद्र सिंह चव्हाण, गजानन कहाळेकर, पप्पू गायकवाड, किशोर देशमुख, रितेश दहिवाल, रमेश ठाकूर, सारंग नेरळकर, तिरुपती घोगरे, किरण देशमुख, लक्ष्मीकांत बोरगावकर, प्रशांत डहाळे, शिवराज मस्के, सरदार अवतारसिंगजी सोडी, संकेत पाटील, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नरेश रायवार, प्रभाकर डहाळे, संतोष कोत्तावार, अमोल पाटील जाधव समवेत सामाजिक, राजकीय विविध क्षेत्रातील पदाधिकारी, पत्रकार बांधव आणि समाजमन जपणारे तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी सिडको हडको भागातील यांनी एकोणवीस जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक आयलानी यांची भेट घेतली. त्यावेळी दिलेल्या निवेदनामध्ये सिडको हडको भागातील शिवाजी विद्यालय, इंदिरा गांधी हायस्कूल, कुसुमताई हायस्कूल, त्यासोबतच वर्दळीचे ठिकाण आणि शाळा तसंच खाजगी शिकवणी वर्ग परिसरामध्ये टार्गटांकडून मोठ्या प्रमाणात मुलींची छेडछाड, त्यासोबतच बाहेरील व स्थानिक मुलांकडून नशापानाचे प्रकार होत असताना पाहावयास मिळत आहेत. सिडको हडको भागातील शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात मुलींना छेडखानीचे प्रकार, त्यासोबतच दुचाकीवरून स्टंटबाजी सुद्धा मोठ्या प्रमाणात होते आहे. या बाबतीत अनेक वेळा सामाजिक कार्यकर्ते या नात्यानं आम्ही पाहिलेले आहेत. यावर पोलीस प्रशासन यांनी यापूर्वीच्या चिडीमार पथकाच्या माध्यमातून सद्य परिस्थितीमध्ये चिडीमार पथकाची निर्मिती करावी, शाळा परिसरामध्ये खाजगी शिकवणी भागामध्ये गस्त वाढवावी, वर्दळीच्या चौकात शहर वाहतूक पोलीस तैनात करावेत. पोलीस कर्मचारी यांनी नित्यानं शाळांना प्रत्यक्ष भेटी द्याव्यात. शाळा आणि पोलीस प्रशासन यांच्यात समन्वय ठेवून प्रबोधन होणे गरजेचे. सिडको भागात शाळा खाजगी शिकवणी भागात आतापर्यंत दोन खून झाली आहेत. यावरून योग्य ती उपाययोजना पोलीस प्रशासनाच्या वतीने केली जावी. यापूर्वीची शांतता कमिटी सर्वांगीण रूपाने निर्माण करण्यात यावी. वरिष्ठ पोलीस अधिक अधिकारी, स्थानिक पदाधिकारी आणि शाळा व्यवस्थापन यांच्यात महिन्यातून एक वेळेस समन्वय बैठक व्हावी. शाळा खाजगी शिकवणी भरण्याच्या वेळात, सुटण्याच्या वेळात डीबी पोलीस पथकाच्या माध्यमातून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा. दामिनी पथकसुद्धा सिडको हडको भागामध्ये फिरवण्यात यावं. समवेत इतर मागण्यांचं निवेदन पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांना देण्यात आलं. निवेदनाच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक आयलाने यांनी शिष्टमंडळांना बोलताना सांगितलं की मी बीटनिहाय आजपासूनच माहिती घेणार, कृती कार्यक्रमानुसार प्रभावीपणे उपाययोजना करणार, गुन्हेगारी वृत्तीला बिमोड करण्याकरिता त्यासोबतच पेट्रोलिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढवली जाणार असल्याचं यावेळी शिष्टमंडळाला उत्तर देताना पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांनी सांगितलं. साधक बाधक चर्चांती आजपासूनच पेट्रोलिंग आणि शाळा कॉलेज कोचिंग क्लासेस या भागामध्ये गस्त वाढवली जाणार असल्यासुद्धा आयलाने यांनी सांगितलं. शिष्टमंडळाच्या माध्यमातून सुद्धा पोलीस निरीक्षक आयलाने यांनी चार्ज घेतल्याबद्दल त्यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं. त्यासोबतच पोलीस प्रशासन, सामाजिक संस्था, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव यांच्या समन्वयातून एक समिती गठीत केली जाईल आणि त्या माध्यमातून साधक बाधक वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा करू आणि सिडको हडको तसंच पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण हा भाग शांततामय कसा राहील, आनंदाने कसा राहील यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करण्याचा असल्याचं शिष्टमंडळाला पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांनी सांगितलं.